इकडे शिवसेना नेते निलेश राणे यांनी उद्धव ठाकरेंसह विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच महापौर होणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी, पाहूया.
मुंबई महानगरपालिकेचा प्रचार सर्वच राजकीय पक्षांकडून केला जातो. यातच मुंबई महापालिका निवडणूक ही मराठी माणूस, मराठी अस्मिता ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपर्यंत सगळे मुद्दे या निवडणुकीत येत आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेकडनं निलेश राणे हे सुद्धा मराठी मतदारसंघांमध्ये प्रचार करतायत. प्रामुख्यानं त्यांनी ज्या पद्धतीनं कोकणात यश मिळवलं याच्यावरतीच विश्वास ठेवून किंवा या एक वेगळी जबाबदारी ही निलेश राणे यांच्यावरती देण्यात आलेली आहे आणि ते मराठी मतदारसंघांमध्ये फिरतायत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही ज्या मराठी मतदारसंघांमध्ये जवळपास पंचवीसपेक्षा अधिक प्रभागांची जबाबदारी ही तुमच्याकडे देण्यात आलेली आहे. मुळात म्हणजे ही निवडणूक मराठी मुद्द्यावरती ठाकरे बंधूंनी घेऊन आले. तुम्हाला काय वाटतंय, मराठी माणसांचे काय प्रश्न तुमच्या समोर येत आहेत?
आम्ही निवडणूक लढताना आम्ही विकासाचा दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढतो. आम्हाला कुठला तरी मुद्दा शोधायची गरज पडत. आता ठाकरेंची अवस्था काय झाली आहे, आता कुठला कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची? उद्धवजी मुख्यमंत्री राहिले अडीच वर्ष, त्यांनी मुंबईची वाट लावली, महाराष्ट्राची वाट लावली. त्यांनी फक्त एकाच विषयामध्ये मुंबई महाराष्ट्राला एक नंबरवर नेला, ते म्हणजे करोनामध्ये. देशामध्ये एवढे करोना केसेस नव्हते तेवढे मुंबईमध्ये होते आणि महाराष्ट्रामध्ये होते. तरी ते स्वतःला शाबासकी देत होते की मीच एक नंबर. ते कुठले एक नंबर होते मला माहीत नाही. आज शिवडी भागामध्ये आपण आहोत, बघा इकडे नागरी सुविधा काय आहेत त्या. किती पंचवीस वर्ष होते हे लोक, पंचवीस वर्षामध्ये काय केलं आपण? महापौर किती वर्ष होता आपल्या पक्षाकडे? काय आपण दिवे पाजळवलेत, काय दिवे लावलेत? ह्याचं कधीतरी ऑडिट द्या ना मुंबई मुंबईकरांना. आपण फक्त भांडणं लावायचं काम केलं, झोपडपट्ट्या वाढल्या. झोपडपट्ट्या वाढण्याचं कारण कोणाचं आहे? कोणी वाढवल्या झोपडपट्ट्या? कोणाच्या अधिकारामध्ये मुंबई होती अनेक वर्ष? आपण काय जीवनमान काय दिलं तुम्ही मुंबईला?
ठाकरेंचा शब्द असा त्या वचननाम्याला नाव दिलेलं आहे. प्रामुख्यानं या वचननाम्यामध्ये सातशे स्क्वेअर फुटापर्यंत घर घराच्या करामध्ये सवलत असेल किंवा घरकाम करणाऱ्या महिलांना दर महिना पंधराशे रुपये देणं असेल, अशा पद्धतीच्या घोषणा याच्यामध्ये करण्यात आल्या. अजूनही पायाभूत सुविधा किंवा हॉस्पिटलच्या बाबतीत त्यांनी घोषणा केलेल्या आहेत.
बघा, पंचवीस वर्ष राज्य केल्यानंतर पण त्यांना घोषणा करावे लागत आहेत, ह्याच्यातच त्यांचं अपयश आहे. त्यांनी ऑडिट द्यायला पाहिजे होतं. बघा, आम्ही हे डिलिव्हर केलेलं आहे, डिलिव्हर केलेलं आहे. डिलिव्हरी तुम्हाला ऑडिटमध्ये दाखवायला पाहिजे होती. ते ऑडिट तर सोडून द्या, आम्ही हे करणार. अरे मग पंचवीस वर्ष काय केलं? घरच चालवलं ना स्वतःचं, पण त्याचं काय नाही. दुसरी गोष्ट, ते जे सांगतायत ना आम्ही पंधराशे रुपये देऊ, लाडकी बहीण योजनेला विरोध करणारे हे लोकच होते.
आमच्या योजना कटपेस्ट कॉपी करून आता तुम्ही जनतेला देणार आहात. ह्या सगळ्या आमच्या योजना आहेत. आमचा कुठेतरी मॅनिफेस्टो बघितला, आमचा जाहीरनामा बघितला, हे बघा ह्याचं चोरून इकडे काय करता येईल काय, हे कटपेस्ट कॉपी करून ह्यांचा जाहीरनामा तयार झाला. त्यांना माहिती आहे पंधराशे द्यायचेच नाही आहेत, ते पंधराशे काय पंधरा हजार पण लिहू शकतात, त्यांना द्यायचे कुठे, त्यांची सरकारच येणार नाही आहे. त्यांचं त्या दोन्ही पोरांचं, अमितचं तर काय त्यांना अमित ठाकरेंना बोलताही आलं नाही, ते काय काय बोलत होते ते मध्येच विसरत होते ते. त्यांना दोन्ही ठाकरेंना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, दोन्ही मुलांना. इथे आदित्यजी मला वाटतं आठ हजारांनीच निवडून आले, बरोबर आहे ना, सात हजारांनी काहीतरी निवडून आले. एवढी लीड का कमी झाली तुमची? वरळीमध्ये तुमची अवस्था का झाली? आज वरळीमध्ये नगरसेवक निवडून आले तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटायचं कारण नाही, लोकांनी नकारलंय ठाकरेंना.
पण हेच आदित्य ठाकरे ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंवरती टीका करतायत, सातत्यानं कॉन्ट्रॅक्टरांच्या बाजूनं एकनाथ शिंदे असतात, अशाच पद्धतीचा त्यांचा टीकांमधनं सूर असतोय.
आदित्यजींना लाज वाटली पाहिजे. आपण एका माजी मुख्यमंत्र्यावर टीका करतोय, आम्ही पण नाव घेताना उद्धवजी उद्धव साहेबच बोलतो आणि तसंच राहणार. कुठेही मान सन्मान देण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही. तुम्ही वैचारिक टीका करा, काहीतरी त्याच्यामध्ये बॅकिंग असली
मुंबईत जाऊया जिथे एकनाथ शिंदे यांचा रोड शो सुरू आहे. प्रचंड गर्दी या रोड शोला झाल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा रोड शो नवी मुंबईतनं पाहायला मिळतोय. नवी मुंबईत गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे गेली अनेक दिवस अनेक महिने हा संघर्ष, सुप्त संघर्ष पाहायला मिळतोय. एकमेकांवर टीका करण्याचा एक संधी देखील दोघांनी सोडली नसल्याचंही पाहायला मिळालंय. आणि अशातच आता थेट नवी मुंबईतनं एकनाथ शिंदेंचा रोड शो पाहायला मिळतोय. मंचावरती दोघं एकत्र येणार का हेच पाहायचं.
नव्हते जे टिकून राहतील तुमच्या विचारांवर, तुमच्या धोरणावर. तुम्हाला लोक सोडून का जातात हे आता तुम्ही विचार करा. सेटलमेंटच झाली याचे पुरावे द्या. आम्ही जसं म्हणतो की बघा इकडे अमुक अमुक ठिकाणी सेटलमेंट झाली, आम्ही पुरावा देतो, तुम्ही पुरावा द्या, मान्य करतो आम्ही. पुरावा न देत आचक पुरावा द्यायची कुठे फॅसिलिटी? निवडणूक आयोग. एकदा तरी निवडणूक आयोगाकडे तक्रारीसाठी गेलेत का की इकडे सेटलमेंट झालेली आहे? तक्रार करा ना. अहो आम्ही सत्तेमध्ये एकत्र होतो नगरपंचायतीला, तरी आम्ही तक्रारी करायचो ना, जर आम्हाला कुठे काय वाटलं तर. तुम्ही तर विरोधात आहात, का तक्रारी करत नाही? जिथे सांगून टाका तुमचा तिकडे संघटनेचा एक माणूस नव्हता, मग लोक कशी उमेदवार तुम्हाला देणार? ही अवस्था आहे त्यांची.
आताचा जो प्रश्न विचारतोय त्याचा मुंबई महानगरपालिका निवडणुकीशी फार काही संबंध नाही आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आणि खासदार असलेले नारायण राणे साहेबांनी एक प्रकारे निवृत्तीचे संकेत किंवा राजकीय विश्रांतीच्या बाबतीत जे वक्तव्य केलं होतं त्याच्या बाबतीत अनेक प्रतिक्रिया उलटसुलट आल्या. तुमची याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे किंवा तुम्ही त्यांच्या विधानांकडे कसं बघता एक चिरंजीव म्हणून?
बघा, लक्षात घ्या, चिरंजीव म्हणून नाही, कार्यकर्ता म्हणून पण मी तुम्हाला सांगतो, मी त्या स्टेजवर होतो ज्या वक्तव्याचा तुम्ही उल्लेख करताय. साहेब निवृत्तीचं कुठेही बोललेलो नाही, त्याचा विपर्यास करण्यात आला. साहेब हेही बोलले की मी आजपर्यंत सगळ्यांना पुरून उरलो, पुढेही पुरून उरणार, कुठेही थांबणार नाही. हे सगळं साहेबांच्या एक तासाच्या भाषणामध्ये साहेबा साहेब बोलले, पण तुम्ही ते ऐकलं नाही. तुम्ही तेवढंच ऐकलं जे तुमच्या सोयीचं होतं. साहेब आताही बारा तास काम करतात ह्या वयात पण. काल पण चिपळूणला होते, काल जरा थोडं स्टेजवर हे झालं, पण ते परत मालवणला जाऊन आज परत ते कार्यक्रमाला आहेत. कुठेही त्यांनी निवृत्तीचं काही सांगितलेलं नाही आणि ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही. ते अजूनही बारा तास दिवसातले काम करतात आणि ते सक्रिय आहेत.
शेवटचा प्रश्न, किती आव्हानात्मक तुम्हाला ही महानगरपालिका निवडणूक वाटते? दोन्ही ठाकरे बंधूंकडनं असं जाहीर करण्यात आलेले की मुंबईचा महापौर हा मराठीच असेल आणि तो आमचाच असेल.
मुंबईचा महापौर हा मराठीच असेल, मुंबईचा महापौर हा हिंदूच असेल आणि मराठ आणि मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल, हे आम्ही तुम्हाला खात्रीलायक सांगतो. त्याच्यामागे आमचा अभ्यास आहे, त्याच्यामागे आम्ही केलेली कामं आहेत, त्याच्यामागे आमच्या नेत्यांची कामं आहेत, आमच्या कार्यकर्त्यांचे परिश्रम आहेत, कष्ट आहेत, लोकांमध्ये राहण्याची तयारी आहे. उद्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पारदर्शक कारभार देण्याची आमची तयारी आहे, आमचं वचन आहे. ह्याच्यातलं काही ठाकरेंना द्यायचंच नसल्यामुळे त्यांना आता बोलण्याच्या ते असं कसं म्हणतील महायुतीचं येईल, म्हणू शकतील का ते? त्यांना माहिती आहे, पण आता शेवटची कुठेतरी आता फडफड सुरू आहे, ती फडफड करू द्या त्यांना. तो दिवा विझणार आहे येणाऱ्या सोळा तारखेला, एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो.
शिवसेना आमदार निलेश राणे होते, त्यांनी अनेक प्रश्न आणि अनेक ठाकरेंनाच त्यांनी प्रश्न निर्माण केलेले आहेत. वचननाम्यांपासनं ते थेट तुम्ही पंचवीस वर्ष काय केलात अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभमसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.